तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलात महात्मा फुले मंडई मुंबई. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो की जिथंही पूर्ण मार्केटमध्ये नाही भेटणारं फळ 12 महिने तर आपल्याला या मंडईमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर तुम्ही ह्या सीझनला आंबासुद्धा खाऊ शकताय. हे पहा, समोर आंबे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही कधी पाहिले नसतील असे फ्रूट तुम्हाला आज बघायला भेटणार आहेत या मंडईमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का हे काय ते?
तुम्ही आता अचानक
हे छोटा संत्रा आहे, तर हा मोठा संत्रा आहे मित्रांनो. तुम्हाला सगळीकडं फळच फळं दिसतील, ऑल इन वन. आणि सगळ्यात मोठं मार्केट आहे हे. फळांचा राजा आंबा आता सध्या अवेलेबल आहे. सीझन संपला आहे, पण ह्या मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे 100%. तर आता आपण जर नॉर्मल मार्केटमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला कुठंच भेटणार नाही. द्राक्षे पण तुम्हाला ह्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं मुंबईचं महात्मा फुले मंडई? तर नक्की कमेंटमध्ये सांगा.